6 लाख बक्षीस असलेल्या जहाल माओवाद्यास गडचिरोली पोलीस दलाने केले अटक. महाराष्ट्र शासनाने जाहीर केले होते 6 लाख रुपयाचे बक्षीस. फेब्रुवारी ते माहे दरम्यान माओवादी TOC कालावधी साजरा करतात. या दरम्यान ते सरकारी मालमत्तेचे नुकसान करणे, सुरक्षा दलाच्या जवानांवर हल्ला करणे व इतर प्रकारच्या सरकारी कामात अडथळे आणून जाळपोळ करणे इत्यादी देशविघातक कृत्य करत असतात. याच TOCच्या कालावधीत पार्श्वभूमीवर गडचिरोली पोलीस दलाने सुरक्षा दलांविरुद्ध अनेक हिंसक घटनांमध्ये सक्रिय सहभाग असलेल्या एका जहाल महिला माओवाद्यास काल दिनांक 25/2/2024 रोजी अटक केले. काल दिनांक 25/2/2024 रोजी मागील वर्षी माहे एप्रिल 2023मध्ये मौजा केडमारा जंगल परिसरात झालेल्या पोलीस माओवादीच्या चकमकीत अनुषंगाने पोलीस स्टेशन भामरागड येथे दाखल अपराध क्रमांक 37/2/2023, कलम 307, 353, 143, 147, 148, 120 भांदवी सहकलम 3, 25, 5/28, 8/27 अधिनियममधील आरोपी जहाल महिला माओवादी नामे राजेश्वरी उर्फ कमला पाडगा गोटा, वय 30 वर्षे, राहणार बडा काकलेर, तहसील भोपालपट्टम, जिल्हा बिजापूर, छत्तीसगड हिला गडचिरोली पोलीस दलाने विशेष अभियानात राबवून अटक केलेली आहे.